सर्वांना नमस्कार. MASTER VISHAL SIR YouTube चॅनलवरती आपलं सर्वांचं पुन्हा एकदा सहर्ष स्वागत. आज थोड्या वेळाच पूर्वी एक जी आर आलेला आहे अमरावती वन विभागचा, ज्याच्यामध्ये तुम्हाला लेखीचे मार्क प्लस तुमचे धावण्याचे म्हणजे फिजिकलचे मार्कसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत आणि एकंदरीत एकूण मार्कसुद्धा प्रसिद्ध झालेले आहेत. म्हणजे आज तुमचा गुणवत्ता यादी लागलेली आहे. गुणवत्ता यादी म्हणजेच तुमचा निकालच म्हणून समजून जावा, कारण की गुणवत्ता यादीमध्ये एकंदरीत टॉपरपासून ते खालीपर्यंत जो काय आहेत लेखी प्लस तुमचे ग्राउंड असं मिळून जे काही येईल ते गुणवत्ता यादीमध्ये दिलेलं असतं. ठीक आहे. सो तो जी आर पहिला वाचूयात. एक चांगली गोष्ट आहे की फास्टमध्ये प्रोसेस होत आहे. हे अमरावती वनवृत्त जे आहे त्याचं जी आर आपण बघूयात. एकोणतीस एक दोन हजार चोवीसचा त्यांनी काढलेला आहे, आज प्रसिद्ध झालेला आहे. वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस अमरावती वनवृत्तातील वनरक्षक भरतीमधील उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी प्रसिद्ध करण्याबाबत असा तो विषय सांगितलेला आहे. आता ह्यांचा कट ऑफ वगैरे सगळं त्याच्यामधून तुम्हाला कळून जाईल की बाबा हे टॉपर कितीचा आहे वगैरे वगैरे, कास्ट वाईज त्यांनी दिलेलं आहे. तर आपण बघूया कशा पद्धतीनं सगळ्यात टॉपच्या विद्यार्थ्याला किती मार्क पडले लेखी प्लस मैदानी मिळून, म्हणजे फायनल सिलेक्शनसाठी. विषयांकित प्रकरणी सर्व संबंधित उमेदवार यांना कळवण्यात येते की वनरक्षक गट क पदाचे प्रसिद्ध जाहिरातीचे अनुषंगाने संदर्भ क्रमांक झिरो दोन अन्वये अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची यादी या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आली होती. या त्या अनुषंगाने शारीरिक पात्रता तपासणी, कागदपत्र तपासणी, धाव चाचणी तपासणी सर्व उमेदवारांना दिनांक वीस एक दोन हजार चोवीस ते चोवीस एक दोन हजार चोवीस या कालावधीत पाचारण करण्यात आले होते. ओके. संदर्भ क्रमांक तीन अन्वये अमरावती वनवृत्तातील वनरक्षक गट क संवर्गातील गुणवत्तेनुसार पात्र उमेदवारांची शारीरिक पात्रता तपासणी, कागदपत्र तपासणी, धाव चाचणीचे कार्यक्रम जाहीर सूचना देण्यात आली होती. आता त्या आधारे दिनांक वीस एक दोन चोवीस ते चोवीस एक दोन चोवीस या कालावधीत घेण्यात आलेल्या धाव चाचणीत मधील वेळेनुसार प्राप्त गुण पुरुष उमेदवार झिरो पॉईंट पाच किलोमीटर सॉरी पाच किलोमीटर व महिला उमेदवार तीन किलोमीटर व ऑनलाईन परीक्षेत प्राप्त गुण यांची एकत्रित बेरीज करून एकूण एकोणीसशे त्र्याण्णव उमेदवारांची सर्वसाधारण गुणवत्ता यादी पाने एक ते सत्याहत्तर या संकेतस्थळावर प्रसिद्ध करण्यात आलेले आहेत. म्हणजे एक ते सत्याहत्तरमध्ये जे काही तुमचे मार्क आहेत, लिस्ट आहेत, एकंदरीत एकोणीसशे तेरा मुलांची लिस्ट ही दिलेली आहे. वीस ते चोवीस तारखेला त्यांचं फिजिकल झालेलं होतं. वरील सहपत्र सांगितले वरील सर्वसाधारण गुणवत्ता यादी पाने क्रमांक एक ते सत्याहत्तर. ओके. आता खाली त्यांनी दिलेलं आहे. आता इथून पुढं वन विभागचा निकाल कसा लागणार हा विषय खूप महत्त्वाचा आहे. एकंदरीत अशाच पद्धतीने लागायला पाहिजे, म्हणजे मुलांची कोणतीही शंका लागणार नाही किंवा इतर एक्झाममध्ये जशा पद्धतीनं झालं तसं कोणताही शक किंवा अविश्वास या एक्झामवरती होणार नाही. ही बेस्ट यादी आहे असं मला वाटतं. यादी कशी आहे आपण बघूयात. त्यानंतर एकंदरीत पहिला टॉपर किती मार्कांचा आहे वगैरे आपण बघणार आहोत.
प्रादेशिक निवड समिती अमरावती वनवृत्त अमरावती दिलेला आहे. वनरक्षक भरती प्रक्रिया दोन हजार तेवीस ऑनलाईन परीक्षा व धाव चाचणीमधील एकत्रित गुणानुसार गुणवत्ता यादी दिलेली आहे. म्हणजे दोन्ही मार्क मिळून, म्हणजे लेखी प्लस फिजिकल या दोन्हीचे मार्क मिळून त्यांनी एकंदरीत दिलेलं आहे. म्हणजे याच्यामुळे काय होणार, टॉपर कितीचा किंवा त्याचं सिलेक्शन फिक्स असेल, म्हणजे प्रत्येकाचं आपापल्या कास्ट वाईज किती जागा आहेत त्यांचं सिलेक्शन आता ह्या लिस्टमधून कळून आलेलंच असेल. खूप महत्त्वाचं आहे, शेवट पण बघा. आता एस आर नंबर दिला आहे, नंतर पार्टिसिपेट I D, तुमची जे काही ॲप्लिकेशन I D होती ती, सर्कल I D दिलेली आहे, चेस्ट नंबर म्हणजे तुम्ही जे काही चेस्ट नंबर घालून रनिंग केला होता तो, नंतर नेम दिलेला आहे पूर्ण, त्यानंतर डेट ऑफ बर्थ दिलेली आहे तुमची, जेंडर दिलेला आहे, कॅन्डिडेट कॅटेगरी म्हणून दिलेली आहे, mark obtained in online examination out of one twenty. आता तुमचं रनिंगचं मार्कच दिलेत बघा त्यांनी, मिनिट किती लागले, सेकंद किती लागले आणि मिली सेकंद पण दिलेले आहे. तीन टप्प्यामध्ये यांचं प्रॉपर म्हणजे हे जे चिप किंवा जे काही टाईम दर्शवले ते बघा अठरा सात चाळीस अशा पद्धतीनं. Mark obtained in running test out of eighty आणि शेवटी टोटल मार्क्स दिलेले आहेत, लास्टला टोटल मार्क्स दिलेले आहेत. आता थोडक्यात आपण एक दोन विद्यार्थ्याचे कॅन्डिडेटचे घेऊयात, पहिले जे दोन टॉपर आहेत त्यांचे. आता पार्टिसिपेट I D त्याच्यामध्ये दिलेला आहे एफ झिरो जी इलेवन वगैरे दिलेला आहे, सर्कल I D पण दिलेला आहे M double zero ten, chest number जु डबल झिरो चोपन्न, नेम आहे Om Dasrao Savke, date of birth दिलेली आहे दहा सहा दोन हजार दोन, जनरल मेल, कॅन्डिडेट कॅटेगरी दिलेली आहे E W S, mark obtained in online examination दिलेलं आहे आउट ऑफ वन ट्वेंटी, त्याला मार्क आहेत एकशे आठ मार्क खाली दिलेले आहेत. रनिंग करताना त्याचं रनिंग टायमिंग भेटले अठरा मिनिट सात सेकंड आणि चाळीस मिली सेकंद असं त्याने दिलेले आहे. Mark obtained in running test out of eighty, साठ मार्क पडलेत, सतरा मार्काच्या आतमध्ये आउट ऑफ आहे एवढं लक्षात ठेवायचं. Total marks one sixty eight म्हणजे त्याला पडलेले आहेत साठ मार्क फिजिकलला आणि एकशे आठ मार्क लेखीला, असे एकंदरीत एकशे अडुसष्ट मार्क त्याला पडलेले आहेत. हा विषय खूप महत्त्वाचा आहे, ठीक आहे. दुसऱ्या नंबरचा एस आर नंबर दिला आहे, पार्टिसिपेट I D दिले, सर्कल I D दिले, चेस्ट नंबर दिले. नेम आहे दोन नंबरला चांद युसुफ पठाण दिले, तेवीस दहा एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, gender male, candidate category E W S, त्याला जे लेखीला मार्क पडले एकशे दोन, त्याचंसुद्धा रनिंग टायमिंग आहे अठरा मिनिट छत्तीस सेकंड आणि त्र्याण्णव मिली सेकंड मा आहे. एकूण मार्क त्याला पण पडले साठ आणि दोघांची जे काही लेखी प्लस फिजिकलची टोटल झाली ते एकशे बासष्ट मार्क झालेले आहे.
अठराच्या पुढे जर गेला तर तुम्हाला साठ साठ मार्क मिळणार. अठरा क्रॉस केल्यानंतर तुम्हाला साठ मार्क मिळणार. त्यापेक्षा थोडंसं जरा प्रॅक्टिस वाढवा, अजून वेळ आहे तुमच्याकडे, जी काही मुलं आपली असतील त्यांना सांगतो. ठीक आहे. सो पहिले दोघे कॅन्डिडेट बघितलं असाल, त्याच्यामध्ये टोटली एकदम क्लिअरमध्ये लिस्ट लावलेली आहे. कोणत्या पद्धतीने इकडे तिकडे काही करायला नाही आहे. तुमचे लेखीचे मार्क, तुमचे फिजिकलचे मार्क, फिजिकलचे मार्क हे अठरा मिनिट, नंतर सेकंड आणि मिली सेकंड अशा तीन टप्प्यामध्ये त्यांनी दिलेलं आहे. एकदम छान केलेलं आहे. त्याच्यामुळं परफेक्ट तुमचे गुण आहेत ते कमी जास्त होणार त्याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो ह्या गोष्टीकडे लक्ष घ्या. एकंदरीत टोटल मार्क मला तर मी सर्चिंग केलं, एकच विद्यार्थी ऐंशीपैकी ऐंशी घेतलेला दिसलेला आहे. सो एकदम छान मार्क पडलेले आहेत त्याला, पण लेखीला त्याला मार्क कमी होते, त्यामुळे थोडंसं तो इकडे तिकडे झालेला याची नोंद घ्यायची आहे. एकंदरीत तुम्हाला जी आर का आला असेल की मार्क कसे पडणार हा विषय खूप महत्त्वाचा आहे. आणि ह्याच्यावरती तुमचं पुढचं जे शेड्यूल असेल, म्हणजे सिलेक्शन झाले की नाही झाले वगैरे वगैरे, पहिला जागा किती बघा तुमच्या कास्टला. एकंदरीत तुमचं मेरिटसुद्धा ह्या गोष्टीवरून कळून येईल तुम्हाला की किती मेरिट आहे. ही गोष्ट खूप महत्त्वाची आहे. ओके, साठ सत्तर सगळ्यांना साठ सत्तर चाळीस पंचेचाळीस पन्नास मार्क आहेत. सत्तरच्या पुढं जास्त करून कोणीच नाही, एवढं लक्षात ठेवायचं. ह्या ह्याला तर ही जे अमरावती वन वनवृत्तातील जे फिजिकल आहे त्याला एकच कॅन्डिडेट ऐंशीचा दिसलेला आहे आपल्याला. त्याचं नाव पण आपण वाचूयात. बघा, राकेश बांसी बेठे असं नाव आहे. दोन नऊ एकोणीसशे अठ्ठ्याण्णव, मेल एस टी कॅन्डिडेट. बहुतेक लेखीला त्याला अठ्ठावन्न मार्क आहेत फक्त, म्हणजे मार्क कमी असले म्हणून हरून जाऊ नका. आता पण सांगतो, ह्याला अठ्ठावन्न मार्क आहेत लेखीला. ओके, आता पुढं बघा, याचेच सोळा मिनिट तेरा सेकंदामध्ये मारला आहे. सोळा मिनिट तेरा सेकंद, not a joke. खूप छान, तुला पुढच्या दिवसांसाठी शुभेच्छा असतील. लेखीला जर चांगले असते तर हाच हाच मुलगा टॉपर असता. त्याला एकंदरीत मार्क पडलेत एकशे अडतीस मार्क पडलेत, अठ्ठावन्न मार्क इकडे आणि इकडे ऐंशी मार्क. त्यामुळं ही घटना खूप महत्त्वाची आहे. एकंदरीत हा रिझल्ट लागलेला आहे. रिझल्ट म्हणा, गुणवत्ता यादी जरी असलं तर याच्या ह्याच्यानुसार तुम्हाला सगळ्या गोष्टी कळून जातील. ओके, सो ह्याच्या ह्याच्यानुसारच तुम्हाला बाकीच्या जिल्ह्यांचं जे काही मेरिट आहे किंवा गुणवत्ता यादी आहे ती अशाच पद्धतीने येणार आहे, एवढी लक्षात ठेवायची आहे. याला सोडून अजून काही शंका असतील तर शंभर टक्के कमेंट करा. तुमच्या कमेंटला उत्तर द्यायचं काम जसं वेळ भेटेल तसं करणार आहे, याची नोंद घ्यायची आहे. ओके, सो सर्वांना अमरावती वनवृत्तामध्ये ज्यांचे ज्यांचं चांगले मार्क आहेत, ज्यांचं ज्यांचं सिलेक्शन झालं आहे, तुम्हाला तर कळालं असेल, त्या सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. आता तुम्ही फक्त काम करा, की ती व्यवसाय चाचणी आहे त्याची प्रॅक्टिस करा, निवांत होते. व्यवसाय चाचणीचं काही टेन्शन घेऊ नका, इझी होतं, टेन्शन घेऊ नका. फक्त जे फिजिकल आहे त्याच्यावरती फोकस करा आताच्या घडीला. ओके, सर्वांना माझ्याकडून शुभेच्छा असतील. मी तर थांबतोय. धन्यवाद.